पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पार्टी महायुतीचा. वीर भाई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र भाई, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का
भाजपा उमेदवारासाठी कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे मुंबईच्या मैदानात, विविध भागात जाऊन केला प्रचार, घेतल्या मतदारांच्या भेटी. अनेक भागात पालकमंत्र्यांचे औक्षण करून केले आपुलकीने स्वागत. मुंबई वृत्त. सविस्तर वृत्त असे की, लोकसभा निवडणूक 2024ची सांगली जिल्ह्यात प्रचाराची जबाबदारी पार पडत कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबईमधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी विविध भागात जाऊन प्रचार केला. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मिहीर कोठे यांच्या प्रचारार्थ नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नाहूरगाव, भांडूप, मुलुंड येथील मतदारांच्या भेटीगाठी घेत मिहीर कोठे यांना निवडून आणण्यासाठी आवाहन केले. तेथे वास्तव्यास असणारे सांगली जिल्ह्यातील रहिवासी तसेच मित्रमंडळी यांच्या भेटीगाठी घेत ठिकठिकाणी बैठकी घेतल्या. सद्भावना सहकारी गृहनिर्माण संस्था, देवनार कॉलनी, गोवंडी, मुंबई येथील रहिवासी असलेल्या नागरिकांशी संवाद साधत मिहीर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्यासाठी सांगितले. यावेळी विविध भागात प्रचार करत असताना ठिकठिकाणी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. सांगली जिल्ह्यात दौरा करत असताना तेथील नागरिकांनी केलेला सन्मान आणि मुंबईमध्ये विविध भागात आपुलकीने दिलेला सन्मान याबद्दल पालकमंत्री भारावून गेले. त्यांनी मुंबईकरांचे आभार मानले. Dharmveer News, Vikrant Londhe.